आंब्याचं सीझन असलं की आपल्याला आठवते आमरस पुरणपोळी, आमरस पोळी, आमरस धिरडा धिरडा. तर आपण आज करणार आहोत आंब्याबरोबर आमरसाबरोबर गव्हाच्या आणि ज्वारीच्या पिठाची धिरडी, एकदम जाळीदार, कुरकुरीत, खुसखुशीत असे. तर आपल्याकडे आहेत तोतापुरी आंबे. आज आपण याचाच रस करून घेतलेला आहे. तर एकदम छान केसरी असा रस पडलेला आहे आणि खूप छान असा रस या आंब्याचा निघतो. तर ऋग्वेद ऋषांगला रोजच रस खायला खूप आवडतो. तर दुसऱ्या भाज्या खाण्याला ते कंटाळा करतात. तर आम्हीही आंब्याच्या सीझनमध्ये रोजच रस करत असतो. आणि ऋषांगचा चेहरा पहा, एकदम छान झालेला आहे. तर आज आपण करणार आहोत आमरसाबरोबर ज्वारीच्या आणि गव्हाच्या पिठाची छान अशी जाळीदार धिरडी.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. काल नगरला गेलो होतो तर थोडासा बाजार केला स्मार्ट बाजारमध्ये. तर आम्ही ही अशा पद्धतीने ना लोणच्याला चिनी मातीची बरणी आणलेली आहे. तर आता लोणच्याचं सीझन चालू आहे, भरपूर दिवसात चाललं होतं अशी बरणी घेऊ. तर काल आम्ही ही बरणी ना घेतलेली आहे. तर मस्त झाकण आहे त्याच्यावर. तर अडीचशे रुपयाची ही बरणी आहे. तर प्रत्येक घरामध्ये ना किचनमध्ये अशी बरणी असली ना खूप शोभा पण येते. आणि यामध्ये ना आपण जे आंब्याचं लोणचं बनवतो ना तर ते छान असं टिकतं पण वर्षभर, वर्ष दोन वर्ष या चिनी मातीच्या बरणीमध्ये टिकतं. तर तुम्हाला दाखवते अजून आम्ही काय आणलंय. तर असे हे टोपल्या आणलेल्या आहेत. तर भाज्या धुवायला किंवा फळं ठेवायला या टोपल्या आपल्याला वापरायच्या आहेत किचनमध्ये. तर छान आहेत ना टोपल्या, एकदम मस्त. किती ग, किती रुपयाच्या होत्या?
नव्याण्णव.
हां, तर ह्या तीन टोपल्या आहे ना नव्याण्णव रुपयाच्या आणि क्वालिटी पण छान आहे त्याची, मस्त आहे एकदम. तर म्हटलं चला फळं भाज्या धुवायला किंवा फळं ठेवायला तर एकदम मस्त आहेत. आणि असे ना ट्रे पण आणलेत. तर हे ना buy one get one free होतं, तर त्याच्यावर आम्ही हा एक ट्रे घेतला आहे. तर पाहुणे आल्यावर छान वाटतं ना ट्रेमध्ये चहा द्यायला. तर एक मोठा ट्रे मी अगोदर घेतलेला होता आणि जुने पण ट्रे होते, पण मग म्हटलं चला आता जुने खूप दिवसाचे झाले, तर आता ही नवीन ट्रे आम्ही आणलेला आहे. तर काल आहे ना छान अशी आम्ही खरेदी केली स्मार्ट बाजारमध्ये. तर खूप छान सगळी खरेदी झाली आमची. तर चला तर मैत्रिणींनो, आज आपण आता आहे ना आमरस करणार आहोत आपल्या तोतापुरी आंब्याचा आणि आज करणार आहोत ज्वारीच्या आणि गव्हाच्या पिठाचे धिरडे. तर स्वागत आहे आपल्या किचनमध्ये. तर आता धिरड्याचं पीठ कसं कालवतात तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आमरस तर ज्योतीने करून ठेवला आहे फ्रीजमध्ये. तर आता धिरड्याचं पीठ कसं कालवतात हे आपण आता पाहू.
तर लसूण आणि जिरे आपल्याला ठेचून घ्यायचे आहे धिरड्यामध्ये टाकण्यासाठी. तर छोटासा खलबत्ता आपल्याला खूप काम आलाय ना किचनमध्ये.
विलायची, अद्रक.
हां, विलायची अद्रक ठेसायला, लसूण जिरे. हे सगळीकडं पाऊस सुरू आहे आणि फक्त जास्त ढग आलेले आहेत, ऊन पडतच नाही अजिबात. तर वातावरण खूपच असं कोंदट आणि दमट झालेलं आहे आणि लाईट पण जास्त राहत नाही, टिकत नाही. तर धिरडे करताना ना आपल्याला पातेल्याने मोजून घ्यायचं आहे पीठ. तर हे पीठ आहे ना गिरणीतूनच भरपूर असं चाळून येतं, त्यामुळे याच्यात काहीही राहत नाही कोंडा. तर आम्ही असंच घेतलेलं आहे पीठ हे. तर हे ज्वारीचं पीठ आहे एक पातेलं
आणि गव्हाचं पीठ आहे एक पातेलं. तर समप्रमाणात आपल्याला धिरडे करण्यासाठी पीठ घ्यायचं आहे.
तर आता हे लसूण जिरे ठेचून घेतलेले यामध्ये टाकायचे आणि मीठ टाकायचे आणि मस्त असं आपल्याला पीठ कालून घ्यायचंय. तर हे पीठ आहे ना व्यवस्थित अशा ह्या गाठी असतात ना त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आणि हाताने पीठ आहे ना छान असं कालवलं जातं हे धिरड्याचं. तर जाळीदार धिरडे मस्त असे तयार होतात, चवदार. आपल्या घरात आजारी पेशंट असला ना तर त्याला तर जरूर करून घाला असे धिरडे. पचायला पण एकदम हलके असतात. आणि आमरसाबरोबर दरवर्षी आम्ही धिरडे करतच असतो. तर यंदाचं हे पहिलंच पहिलीच वेळ आहे आमची धिरडे करण्याची. तर अशा पद्धतीने हे सगळं आहे ना पीठ व्यवस्थित असं कालवून घ्यायचं. तर जेव्हा आमचं एकत्र कुटुंब होतं ना, आजी आजोबा होते, तर त्यावेळेस मोठं असं पातेलं भरून धिरड्याचं पीठ कालवलं जायचं आणि दोन तवे ठेवून आहे ना माझ्या काक्या धिरडे करायच्या दोन तव्यावर आणि सगळे असे गरम गरम धिरडे खायचे. तर तेव्हापासून आम्हाला आहे ना धिरडे आणि आमरस खूप आवडतो लहानपणापासून. तर लहानपणीचं आम्ही जे खाल्लेलं आहे ना आजी आजोबांच्या काळात, ते अजूनही आम्ही रेसिपीमध्ये करत असतो आणि तुम्हाला पण दाखवत असतो. तर आता हे पीठ आहे ना छान असं मऊ झालेलं आहे. तर पहा अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला कालवून घ्यायचंय. तर सर्व अशा गाठी मोडून घ्यायच्यात मस्त आणि मऊसूत असं पीठ कालवून घ्यायचंय असं. तर इथं आहे ना धिरड्याचं पीठ आता रेस्टला ठेवलेलं आहे आणि तवा पण ठेवलेला आहे, पॅन पण ठेवलेला आहे तापायला. तर आता मी इथं कांदा कापून घेते. तर एक छोटासा कांदा आहे ना आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे आणि या कांद्याने ना आपल्याला पॅनला तेल लावायचं आहे धिरडे करताना. तर धिरड्याचा फ्लेवर पण इतका छान येतो आणि चोहोबाजूनी तेल पण लावलं जातं. तर पहा मी असा हा कांदा कापून घेतलाय आणि यामध्ये आता हा चमचा खुसून घ्यायचा आहे.
वा, असा चमचा खोसून घेतलाय आणि या कांद्याने आपल्याला असं तेल लावायचंय. तर चला आता करून घेऊ आपण धिरडे मस्त.
तर अशा पद्धतीने हे बॅटर आपलं धिरड्याचं छान असं भिजलेलं आहे. तर चला आता तेल लावून घेऊ तव्याला आणि मस्त असं आपण आता
कांद्याने तेल लावलं ना तव्याला तर धिरड्याला मस्त असं फ्लेवर येतो बरं का कांद्याचा. तर पहिले आमची आजी पण असंच धिरड्याला धिरड्याच्या तव्याला आहे ना कधी पण कांद्याने तेल लावायची. तर पहा असं झालेलं आहे आता हे मिश्रण. आणि या मिश्रण एकदम पातळ केल्यामुळं काय होतं, मस्त अशी जाळी पडते. झाकण ठेवून द्यायचं आता. बाहेर आहे ना छान असा रिमझिम पाऊस सुरू आहे आणि आपला आहे धिरडे आणि रसाचा बेत. म्हणजे तिला पण खूप आवडते बरं का धिरडे गव्हाच्या पिठाचे.
छान लागते.
<laughs> तर आम्ही लहानपणापासून खाल्लेले आहेत, त्यामुळे आम्हाला दोघींना पण भरपूर असे आवडते.
तर आज आहे ना आपण धिरड्याबरोबर पापड भाजून घेणार आहोत आणि छान असं पिठलं करणार आहोत, घट्ट असं पिठलं आमरसाबरोबर. तर धिरड्याबरोबर छान असं पिठलं आणि भाजलेला पापड आणि आमरस, तर खूप छान असं जेवण आपलं होणार आहे. तर चला तर आता ज्योतीला आणि मला इथं ताट करायला सुरुवात केलेली आहे मी. तर इथं आता आम्हाला धिरडे घेतलेत आणि छान असा आपला तोतापुरी आंब्याचा रस पहा किती घट्ट असं झालेला आहे. तर मस्त असं बेत असतो आमरसाच्या दिवसामध्ये आणि त्यावर साजूक तुपाची धार आणि पापड आणि आपण केलेलं निब्बर पिठलं. तर हे महाराष्ट्रीयन जेवण आहे आणि ही थाळी एकदम छान अशी असते, तर सर्वांनाच आवडेल. तर नक्की करून पहा या आमरसाच्या सीझनमध्ये खूप छान थाळी.
पद्धतीने आता हा आपला बेत झालेला आहे आमरस आणि धिरड्याचा. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर या सर्वांनी आमरस आणि धिरडे खायला.